नमस्कार, मी स्नेहल धरपणकर, एस पी नाईन मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहुयात ही विशेष बातमी.
मालवण येथील Indian Institute of Scuba Diving and Aquatic स्पोर्ट्सचे scuba drivers निवतीजवळील समुद्राच्या पाण्यात अद्भुत खनिजाचे दर्शन घडवित आहेत. पाण्याखालचे सागरी विश्व पाहून पर्यटकांबरोबरच अभ्यासक सुद्धा अचंबित झाले आहेत. महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाच्या इस्दा या स्कुबा ड्रायव्हिंग प्रशिक्षण केंद्रामार्फत निवती रॉक्सजवळील समुद्रात डिस्कवर स्कुबा ड्रायव्हिंग केले जाते. आधुनिक दर्जाची बोट तारकर्ली येथील जेटीपासून समुद्रात अठरा किलोमीटर लांब असलेल्या निवती रॉक्स परिसरात आरमार नावाच्या आधुनिक सुविधांनी सज्ज असलेल्या बोटीतून नेली जाते. या ठिकाणी आठ ते बारा मीटरपर्यंत डिस्कवर स्कुबा ड्रायव्हिंग केले जाते.
अशाच आणि इतर बातम्यांसाठी एस पी नाईन मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. S P nine Marathi, your time your news. धन्यवाद.